श्री swamisamarth. पंचांगानुसार यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 12 राशींसाठी हा दिवस अत्यंत खास आहे. या दिवशी सूर्य शनीच्या युतीमुळे जबरदस्त असा नवपंचम राजयोग तयार होत आहे. नवपंचम राजयोगामुळे 12 राशींपैकी 5 राशींना प्रचंड लाभ होणार आहे. हा लाभ 2025च्या अखेरपर्यंत राहणार आहे. आज अशा भाग्यवान राशी आहेत ज्यांचे जीवन या रक्षाबंधनानंतर पूर्णपणे बदलणार आहे. त्यांना नशिबाची साथ मिळेल आणि त्यांच्या आयुष्यात पैशाचा पाऊस पडेल. त्यांना श्रीमंत होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. सर्व ज्योतिषशास्त्र या नक्षत्राची वाट बघत होते. हे एक सामान्य नक्षत्र योग नसून एक दुर्मिळ नक्षत्र योगायोग आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा नक्षत्र योग तयार होतो तेव्हा नवीन शक्तीचा प्रभाव जवळजवळ नगण्य होतो आणि तुम्ही जर या नक्षत्र योगादरम्यान काही उपाय केले तर त्याचे फळ तुम्हाला कित्येक पटीने अधिक मिळते. तर रक्षाबंधन 2025ला शनी सूर्याची युती कोणत्या राशींसाठी फायदेशीर ठरणार आहे ते जाणून घेऊया. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहांचे संक्रमण, त्यांच्या राशी आणि नक्षत्रामधील बदलांना खूप महत्त्व आहे. या दिवशी ग्रहांचा राजा सूर्य आणि न्यायदेवता शनी एक अद्भुत युती करत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी सूर्य आणि शनी एकमेकांपासून 9व्या आणि 5व्या स्थानावर असतील, ज्यामुळे नवपंचम राजयोग तयार होत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी 5 राशींसाठी नवपंचम राजयोग खूप शुभ राहणार आहे. 2025च्या अखेरीस या राशींना अनेक फायदे मिळतील आणि घर, वाहन खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कोणत्या 5 राशींसाठी रक्षाबंधनाच्या दिवशी होणारी युती भाग्य आणि समृद्धी आणेल हे जाणून घेऊया. पण या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पहिली भाग्यवान रास आहे मेष. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन 2025च्या निमित्ताने सूर्य शनीने तयार केलेल्या नवपंचम योग मेष राशीसाठी खूप शुभ ठरेल. मेष राशीच्या लोकांवर सध्या साडेसातीचा काळ चालू आहे, परंतु या काळात शनी वक्री असल्यामुळे साडेसातीच्या नकारात्मक प्रभावापासून राहिवाशांना शांती मिळेल. तसेच त्यांना त्यांच्या जीवनात येणाऱ्या सर्व त्रासापासून मुक्तता मिळेल आणि या काळात अनपेक्षित खर्च कार्यक्षमतेने हाताळता येतील.
या काळात तुम्हाला कोणत्याही मोठ्या आरोग्य समस्येचा सामना करावा लागणार नाही आणि विविध कामांमध्ये सहभागी होण्यास उत्साहित असाल. त्यानंतर दुसरी रास आहे मिथुन. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी रवी शनीने तयार केलेल्या नवपंचम योग मिथुन राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. या काळात शनिदेव वक्री स्थितीत असतील, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी विविध बदल येऊ शकतात. तुम्हाला अधिकारी आणि सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी देखील मिळू शकतात. जर तुमचे कोणतेही सरकारी काम अडकले असेल तर ते या काळात पूर्ण होऊ शकते. तसेच पैसे मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. परदेश दौऱ्यांमधून बरेच फायदे मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय तुमच्या जीवनात असलेली नकारात्मकता दूर होईल. त्यानंतरची पुढची रास आहे सिंह. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी निर्माण होणारा शुभयोग सिंह राशीच्या लोकांचे भाग्य घेऊन येतोय आणि ते त्यांच्या बुद्धिमत्तेने सर्वांना प्रभावित करतील. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांना चांगले फायदे मिळतील आणि तुमचा बँक बॅलन्सही वाढेल. जर तुम्हाला पालकांच्या किंवा मुलांच्या आरोग्याची काळजी असेल तर तुमची ही समस्या दूर होईल आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहील. पैशाशी संबंधित समस्या दूर होतील आणि नशीब तुम्हाला प्रत्येक कामात साथ देतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे व्यक्तिमत्व मजबूत होईल आणि तुमचा आत्मविश्वास उंच राहील. त्यानंतर पुढची रास आहे कन्या. ज्योतिषशास्त्रानुसार रक्षाबंधन 2025च्या दिवशी नवपंचम योगामुळे कन्या राशीच्या लोकांना प्रत्येक पावलावर नशिबाची साथ मिळेल आणि आर्थिक स्थिती उत्तम राहील. नोकरदार लोकांचे अधिकाऱ्यांशी संबंध मजबूत राहतील आणि ते त्यांचे सर्व लक्ष्य सहजपणे पूर्ण करू शकतील. जर तुम्हाला घर किंवा फ्लॅट खरेदी करायचा असेल तर या योगाच्या शुभ प्रभावाने तुमची इच्छा पूर्ण होईल. कन्या राशीच्या लोकांच्या आरोग्यासाठी हा काळ खूप अनुकूल असेल आणि या परिस्थितीत त्यांना आरोग्याच्या समस्यांमध्ये सुधारणा जाणवेल. जर तुमच्या कौटुंबिक जीवनात काही समस्या सुरू असतील तर त्या आता संपतील. त्यानंतर शेवटची रास आहे मीन. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांसाठी नवपंचम योग खूप शुभ राहील आणि त्यांची सर्व रखडलेली कामे आता पुन्हा सुरू होऊ शकतात. मीन राशीच्या लोकांवर शनी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे.
शुभ योगाच्या प्रभावाने शनिदेवाचे अशुभ परिणाम कमी होऊ शकतात आणि काम करणाऱ्या व्यावसायिकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. तसेच व्यावसायिक विविध व्यवहारामधून मोठा नफा मिळवू शकतात आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय व्यवसाय वाढवू शकतात. या काळात ते पैसे, मुलांचे जीवन, कुटुंब आणि आरोग्य याबाबत योग्य निर्णय घेऊ शकतील. परदेशातून यश मिळण्याची शक्यता आहे आणि तुमचे प्रवास चांगले परिणाम देतील. तर या 5 राशी होत्या ज्यांना रक्षाबंधनाच्या दिवशी तयार होणाऱ्या शुभयोगामुळे चांगले बदल त्यांच्या आयुष्यात घडण्याची शक्यता आहे. तर याचबरोबर या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर ते तुम्हाला खूप त्याचे फळ हे कित्येक पटीने तुम्हाला मिळेल. तर या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा भक्ती करायची आहे. यामुळे देखील आपल्याला त्याचे चांगले फळ कित्येक पटीने मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.